नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीच्या पहिल्या शिफ्टला कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, GSमध्ये बघा अशा प्रकारचे प्रश्न बघायला मिळतात. त्यामध्ये बघा, ऋग्वेदामध्ये गंगा यमुना उल्लेख किती वेळा आहे असा इतिहासचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर खुदाई खिदमतगारवर सुद्धा एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर विचारलेला आहे संघराज्यवाद म्हणजे काय. त्यानंतर बघा, उंट आणि उंदीर कोणत्या क्षेत्रात आढळतात असाही प्रश्न विचारला गेलेला आहे. इकॉनॉमीचा हँड इन हँड हा रिपोर्ट कोणी प्रसिद्ध केला असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर आसाम विधानसभेची सदस्य संख्या किती आहे अशा प्रकारचे प्रश्न GSमध्ये बघायला मिळतात. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांना GS खूप हार्ड गेलेला आहे. त्यानंतर मराठी ग्रामरमध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द, त्यानंतर वाक्य आणि वाक्यांचे प्रकार, केवल वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य यावर प्रश्न विचारण्यात आलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, वाक्य आणि वाक्यांचे प्रकार यावर जास्तीत जास्त प्रश्न विचारण्यात येत आहेत. त्यानंतर बघा, वाक्यप्रचारावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे, प्रयोगावर विचारण्यात आलेला आहे, प्रयोगामध्ये समापन कर्मणीवर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर वाक्य पृथक्करणावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मराठी ग्रामर खूप सोपं होतं असं बऱ्याच विद्यार्थी मित्रांचं म्हणणं आहे. त्यानंतर बघा, इंग्लिश ग्रामरमध्ये punctuation, fill in the blanks, त्यानंतर question tag, vocabulary, direct indirect speech, tense, त्यानंतर प्रिपोजिशन्स यावरती प्रश्न बघायला मिळाले. तर इंग्लिश ग्रामरसुद्धा मराठी ग्रामरसारखंच सोपं होतं असं बऱ्याच विद्यार्थी मित्रांचं म्हणणं आहे. त्यानंतर चालू घडामोडीवर बघा, निवृत्त न्यायाधीश यावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर कबड्डी महासंघाची स्थापना, त्यानंतर नीरज चोप्रा यांच्यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पुरुष व्हॉलीबॉल, व्हॉलीबॉलच्या जाळीची उंची किती असते आणि आंध्रचे राज्यपाल अशा प्रकारचे प्रश्न चालू घडामोडीमध्ये बघायला मिळतात. त्यानंतर सायन्स आणि कॉम्प्युटरमध्ये बघा, कर्बोदकेवर प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि ऊर्जेचे मुख्य स्रोत अशा प्रकारचे सायन्सचे प्रश्न विचारले गेलेले आहेत. कॉम्प्युटर हे बेसिक प्रकारचे प्रश्न कॉम्प्युटरवर विचारण्यात आलेले आहे, त्यामुळे कॉम्प्युटर खूप सोपं विचारण्यात आलेलं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर आणि कॉम्प्युटर हे खूप सोपं विचारण्यात आलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ज्यांची एक्झाम राहिलेली आहे त्यांनी GSवर जास्त भर द्यायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.